सर्व पत्रकार बांधवांना मनापासून मी शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी पत्रकारिता पुरस्कार सोहळ्याला उपस्थित व्यासपीठावर माझे नेते आदरणीय आमदार हेमंतभाऊ पाटील, या जिल्ह्याचे खासदार चव्हाण साहेब, आदरणीय आमदार बाबुरावजी कोहळीकर साहेब, व्यासपीठावर सर्व मान्यवर, समोर उपस्थित सर्व पत्रकार बांधव, सर्वांना आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आणि पत्रकारिता म्हणल्याच्या नंतर आताच आपण सांगितलं, लोकशाहीतला आपण चौथा स्तंभ आहे आणि माझ्यावरती पत्रकारांचं खास प्रेम आहे, कारण तर जिल्हा प्रमुख असले तेव्हापासनं कुठलीही बातमी मी जर सांगितली ती बातमी भाऊ आपली शंभर टक्के छापून आणल्याशिवाय पत्रकार राहिले नाही. त्यासाठी माझ्यावरचं विशेष प्रेम आपलं आहे, यासाठी तुम्हा सर्वांना अगदी मनापासून मी शुभेच्छा देतो आणि असंच प्रेम आमच्यावरती आणि माझ्या पक्षावरती आपलं राहावं अशी विनंती करतो. जय हिंद, Jai Maharashtra.